तर नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळचा विषय काय झाला की आता आम्ही तीन गाड्या होत्या, दोन गाड्या बंद केल्यात आणि दोन गाड्या, हा एक गाडी बंद केली आणि दोन गाड्या चालू आहेत म्हणायचं.
बघा एक गाडी बंद केली या, दोन गाड्या आहेत.
तशी आलती आज भाड्यासाठी एका मित्राच्या फळात आणलं होतं ह्यांना. तर विषय काय झाला की मी मागून म्हणजे झोप झोप लागली, सकाळ सकाळची नंबर एक झोप लागली. तर पुढे ह्यांना फोन लावू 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 ही चिरडली ना, आई पप्पाची झाली तर भांडणं. तेव्हा का आई रडायली आहे, आई वरी बघ,
वरी तर बघ की दादा
वरी बघ नाही आई.
कशी रडते आता बघ.
पप्पाला तर पप्पाला आबाला बी शिव्या दिली, रडाई ऐकली, शिव्या नाही द्यायला पण बोलली म्हणून.
आमचं मी आणलेलं पाणी बी नाही पिलं, मी आणलेलं पाणी पाणी आणलेलं पिलं.
हो का वडील पाणी आणलं होतं, पाणी नाही त्या पोरानं पाणी आणलं पेलं तिनं. ह्या वैयक्तिक शर्ट फाडून टाकलेत आमची गरिबी आधी. आई आई
ऐ ऐ दादा ऐ
आई
अकरा रुपये त्याला.
<laughs> ऐ कशी रडायली पाणी
गप्र सरक बाजूला.
बरं का रडायली तुम्हाला?
बघा ना.
आई आई अरे तू हसविणारी माणूस माहिती का, तू रडायलीस म्हणले फडात काय मी काय आहे मग फायदा?
ऐ दादा मम्मी, अरे सगळे सगळं महाराष्ट्र तुम्ही भांडण खेळत नाहीत म्हणून तुमच्यासारखं व्हायला
मनाला खायला.
हा तुम्ही तू रडायलीस कोणत्या कुणाच्या संसारामध्ये भांडण नाही होत?
बघायला आणि तुम्ही रडायला तिकडे. हम्म संसारात तू कसं काय रे बघ,
लय मोठं झालं सगळं संसारातले भांडण बी कळायले तुला.
खरं बरं नाही बा कळायली, हा नाहीत कळायली आपल्याला भांडणं बिंडणं काय, उगाच रडायली भांडणं बिंडणं काय.
उगा उगा रडायली ती, आम्हाला उगा आलाय.
हा उगा रडायली ती.
नाही होता दादा.
हे असलं होत नाही मोबाईलला. काय आबाला दिसायला बघ ना मोबाईल मध्ये, या नाकातून रे वा ठेंबल बिंबल.
काय झालं? पापा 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 पापाकडे दाखवलं. दावा हा पापा तिकडे आहे गाडी भरायलेली आणि
तो कधी पप्पा गाडी भरायला तिकडे मस्त भांडणं करून ती सोल टाकायली, दिसते का? हा दिसते दिसते तो कधी. आणि आपला एक एकलाच ताण नाही कुणाचा घेते, एक लेकरू भारी वा नंबर एक. बरं कवर रडायचं आता?
बर बघायला बघ नाकातून पाणी येईल. ते बघ चॉक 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 मम्मी
हे बघ नाकातून ठेंब पडायचे खाली. शांती दिलीस मला,
इकडं चांदीची आहे मला होती तेवढी
मला बी होईन वाटली बसती का?
काय घातली तिला डबल.
बरं तू हात ढकललीस आता, मय मय हात ढकललीस तू,
काय नाही बाबा, मायाचा बाजार आहे सर. मायन तू हे काय घर नसते कोणाचं नाही, कोणी कोणाचं
मी आहे ना तुझा दादा मोठा पोरगा.
कोणी नाही माझं.
बरं चल रड नको, बरं चल जाऊ जाऊ दे दादा दादा.
अरे आम्ही सगळे तू येत ये, चल जेवायला चल आता. चल रे दादा चाचा चचा.
आई दादा.
चल रे मम्मी, ए मम्मी, मम्मी हो. I I तुझ्यामुळे तर रडायली लगे मिशा पिळवायला.
नाही, मायामुळं, आई मायामुळं रडायली साई तू,
नाही तर ह्याच्यामुळं, सॉरी ह्याच्यामुळं.
त्यामुळेच रडायली.
मायामुळं का मग? बरं मी जाऊ का मग? बघा आला फोन, टायमाला फोन आलेला आहे, थांबा आपण उचलू. कोण आहे? कोणतरी नवीन नंबर आहे. सुम नाही समीक्षा सोनवणे.
आज आज प- ओलं झालं पाहिजे रान.
हॅलो,
आज रान ओलं झालं पाहिजे.
हॅलो.
हा बोला ना.
हा, Manisha Hajare का?
नाही त्यांचा मोठा मुलगा बोलायले.
हा, ते संगीत का?
नाही संगम.
संगम त्या कुठं, ताई कुठं त्या?
आई आई हाय जवळ, पण सध्याला बोलायच्या ह्याच्या अवस्थामध्ये नाही, तर मी तुम्हाला दुपारी लावायला होतं.
बरं बरं, आम्हाला तुमच्यासोबत बोलायचं होतं.
त्यांच्यासोबत बोलायचं होतं, पण दुपारी देतो जरा.
बरं बरं, आम्हाला तुमचे व्हिडिओ खूपच आवडत येत. हॅलो.
बरं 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 बरं
हा, त्याच्यासाठी आम्ही नंबर घेतला. तुम्ही बीडला आले ना, म्हणजे तुमचा पट्टा पडला का, तर आम्ही तुम्हाला भेटायला येणार.
हा बर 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 या.
आम्ही सेलून बोलतो बरं.
कुठून?
सेलू.
सेलून,
सेलून. बर बर बर
मानवच.
सेलू परभणी जिल्ह्यातून बोलतो.
बर बर बर.
आणि हे नंबर सेव्ह करा.
ते दुपारी लावतो मी, तुमचा नंबर ठेवला ना ध्यानात.
बरं बरं, हे नंबर माझ्याकडे आता मी घेतलाय पाहुण्याकडूनच तुमच्या तिकडल्या.
हा हा कोणच्या?
वडवणी मधलेच पाहुणे आहेत आमचे, म्हणजे आमच्या इकडले ते दाजी, ते इथं त्याची मुलगी केलेली त्यानं.
बरं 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 बरं
तर ते तुमचे मी त्याला विचारलं, म्हणलं आम्ही ते आम्ही त्याचे फॅनच, म्हणलं आम्हाला त्याचा नंबर पाहिजे.
बरं मी लावतो दुपारी तुम्हाला.
तुम्ही हो हो, तुम्ही नंबर सेव्ह करा. पण तुम्हाला बोलून आम्हाला लई खुशी झाली पण.
बरं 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 बरं
हो, ठेवू का?
हो. बघ ते फॅन तुला किती भेटायला लांब लाव फोन लावतो, तू रडायली, तू रडायली धरी फोन. नाही पुन्हा फोन बघत बसते बघ ना.
हम्म, बरोबर आहे.
आधी तर इथं कसं झालंय माहिती का, काहीतरी आहे रे पण
आधी तर इथं कसं तरी पाहिजे.
सोने पे सुहाना
सोने पे सुहागा.
सुहागा.
<laughs> सुहागा.
काकू सांगा ना आईला
काय बाबा, आई नाराज झाली आज सकाळ.
काय सांगा मग.
मी आलो नाही म्हणून.
तुला तरी फोन लावलेला उचलायची अक्कल पाहिजे ना.
अहो मी झोपलो होतो मग.
बिना अकलीच्या.
माझ्याकडे काय ह्याचा बाप इकडे ओढतोय, हे इकडे ओढतोय.
जा.
बाप म्हणतोय लेक ऐकत नाही, लेक म्हणते बाप ऐकत नाही. ह्याला सांगा जावा की ते ते ऐकत नाही, तर त्यांना सांगा जावा ते हे ऐकत नाही.
मी कधी मम्मी पप्पा ऐकत नाही आणि मी कधी ऐकलं नाही माझं,
काल मला म्हणते, मी म्हणलं तू ये गाडी घेऊन जा म्हणलं ह्यांच्यावरती वाड्यावरती, म्हणलं दोघं नवरा बायको आम्ही जातो खरकट आणाय तिकडलं. नाही म्हणला या वाड्यासाठी आपण जाऊ म्हणला तिकडंच, आपण लवकर जाऊ.
म्हणलं नव्हतं जातो म्हणून.
सकाळी येताना म्हणलं फोन वाजला ऐकू येताना म्हणून ह्याच्या जवळ उचलला नेऊन फोन दिला. दोघं नवरा बायको झोपलेले असले तिथं जवळ कसं जायचं सांगा बरं.
अरे पुन्हा आम्ही चार्जिंगला त्या कोंबड्यामुळे इकडे बसलो होतो माहिती का.
कोणच्या कोंबड्यामुळं?
एक आणलाय मसोबाला कराय कोंबडा काल.
पर लक्ष द्यावं लागतं र. वाड्यासाठी तगमग करून लेकरायनं आणलंय. वाडे नाही तर पाच सात जनावर येत, म्हैस या लोक पाताच्या बाजूला निघानात वाहिलेच.
आलं की लगे रानामध्ये आलं की लगेच हे करायला लागलेत मला.
काय करायला तर
त्यांना बोला गेलं की मी म्हणलं तुमच्या दोघांच्या मध्ये बाप लेकाच्या मध्ये म्हणलं माझं मरण नाही, तर मला म्हणते तू नाहीच मरत, तुला काय नाही झालं मरायला.
चौदा ग बसा, टेन्शन घेऊ नका.
बरं मी जातो आता खूप.
तू जाऊन काय करतो कोपीवर भाकरी करणारच तू?
तुला कोपीवर नाही जाऊ द्यायचं. तू इथं ते दोघं जाणार आहेत कोपीवर.
बरं ते दोघं जाऊ दे.
म्हणे मी जातो कोपीवर.
हो माणसं सुडवाड घ्यायचं नुसतं उभं करू करू.
तर मित्रांनो भरून बिरून आलेले आहेत. हो काय भांडणं खेळणारे कसे आता गप उग काम करायले, सुट्टी नाही. हा चारली पेंट सगळ्या बैलाला. पप्पा पेंट चारली सगळ्या बैलाला.
नाही अजून.
आईला नेलं का?
येणीला म्हणजे काय बाबा, लयच येणीला
हा नवरा बायकोचं नातच तसलंय. आता आमचं बी झालंय म्हणायचं. हो काही
येणे.
चल चला सगळ्यात रडणाऱ्या माणसाला बघू आपण. हे रडके माणसं काय रे तुमचं खरं डबा आहे हातात बघ, खरं आहे ना तुमचं काय सगळं. मिटले दोन भांडणं पप्पा म्हणत होते आता
म्हणते ना, मिटते ना त्यांचे भांडणं. मला मला बोलले सकाळी येडं वाकडं कसं मला इतकं मोठं रडूलं या.
मला मला का तुला.
अरे हित कसं बोललंय ते डबा सुद्धा उघडून बघितलं नाही त्याने माणसानं.
अरे तुमची डबल किरकिर सुरू झाली. कामाधंदे बघा पटकीन काम बिम बघा.
लय अशी रागा झालेली. आता आता भूक लागली, ते डबा न्यायली भाकर.
फिरत्या हे काढ बाबा ह्यांचे भांडणं दिवसभर चलते. चल
ते डबा बघ. ऐ पोरा रागा के राग
बरं तुम्हाला माहिती करावं माझ्या बड्डे बिड्डे आहे काय, तुम्ही नियोजन स्टोऱ्या टाकायला नाही मग.
तुला वाटलं वेळ आम्ही भांडणं खेळायला लागलो तरी आम्ही तुझं काही करणार नाहीत म्हणून.
आमच्या भान
हा केलंय तसं बरं झालं.
काय केलंय सांग बरं.
पैसे दिले मग बड्डेला आपल्या. इकडे बघ इकडे.
पैसे मागायचे तुला गोड बोललं की लगे पैसे लगे नाव काढतोस. तसं जरा
अरे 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 पैसे द्या ना,
तिकडं तिकडं आपल्याकडे काय रुपया नाही रे बाबा.
पैसे द्या चला. पण तुम्ही द्या म्हणल्याशिवाय देते का?
नाही ते तू जा म्हणून तिकडे नाही.
चला इकडे इकडे.
घे रे कोंबडा इकडे.
पप्पाला कशा वाढायला लागलेत बघा ना ते.
आई आई द्या ना दोघं बी पैसे.
इथून नाही, इथून सोड बाबा.
हे काय हे काय पैसे तेव्हा कशात गुंतलेत आमचे.
सगळ्यात मोठी अमेरी बाप होणं सोपं नसतं म्हणतात माणसं. कळतंय कधी कधी की मायला कधी कधी वाटत आहे की कसं की नाही उगं खोटं हे बोलते म्हणून, पण नाही खरंच कळतंय बरं का.
यार नीट सोड.
हो का आपल्याला ड्रेस आणलाय म्हणजे
घे इकडे.
हम्म.
मला ड्रेस आणलाय ना पप्पाच्या अंगावर पप्पाला.
बड्डेला ड्रेस आणला, हे कोंबडा आणला खायला बड्डेला, माहिती का?
बडेला चांगला धर जरा.
एक ऐक ऐक माहिती का, हे एवढा सगळा खर्च कोणी केला माहिती का तुझ्या कपड्याचा ह्यांचा? ते खर्च केला एक दादा आहे, त्यांचं काय नाव मला माहित नाही बघ, पण त्यांनी का नाही त्यांनी खर्चासाठी म्हणजे संगम संगीत दादाचा बड्डे आहे, संगीत नाही संगम दादाचा बड्डे आहे, तर त्याच्यासाठी खर्चायला तुम्हाला खायला एन्जॉय करा, पार्टी करा.
संगम दादा.
आणि संगम भैयाला दादाला कपडे एक ड्रेस घ्या, तर तुला ड्रेस घेतला आणि उरलेल्या पैशामध्ये हे कोंबडा आणलाय, तर हे कालच आणलाय आम्ही, आम्हाला माहिती आहे.
तर त्या दादाचा मनापासून धन्यवाद, काहून की आपल्याला घामच पडायला एवढं ऐकून.
पण आज तो सकाळ सकाळ मला
ही लय भेय लागली काल पण घे तुझ्या
करीत तर
इकडे बघ,
अंगात
करीतच पण घाम.
इकडे बघ, इकडे तुझ्या बायकोकडे
विचार सर बरोबर.
ते तिथंच लागली कालपासून भ्यायली नका बाबा माझ्याकडून याचं डोंगर ते अंगाला.
माया करू का? लागलं का अजून बोला तसं तुम्ही? मग तुम्हाला वाटलं काय लगेच गोड झाले तुम्हाला गोड बोलून
अरे यार नटन. अरे मा माझ्या बड्डेची
ए, चल रे आपलं हे काम झालं.
ते ते कोण टाका का
पुरीला काही काळजी नाही ना. टाका बाबा फेका इथं.
चल बाजूला.
हम्म
नका वा बाबा.
मग काय भीती आहे कोंबड्याला? भीतीच काय
आता ते मला भीन म्हणजे मला म्हणजे प्रीतमला
ते त्याला जावत का
नाही
आपल्या पेशल भाऊला
माझ्याकडे आणलं नंतर बघा मग.
त्याचं हे करून आणतो की.
त्याचं सगळं करून आण. त्याला एकदा दाखव इथं फोटो बिटो काढू दे.
मला हात लावून द्या ना भाऊजी.
हा काढ फोटो.
तिकडे थांबा रे सगळे.
तर असा इकडे धर जरा वरी.
नाही की बाई.
हे बी लाल आणि हे बी लाल असा धर.
तर माहिती का आज संध्याकाळचा ते बड्डे आहे,
अयो, असं पक पक पक.
हा आता बघ भारी दिसायला. हा हा हा
आता संध्याकाळचा बड्डे आहे संगीतचा. तर हे बघा हे कसा केलाय
हेलिकॉप्टर
राहू दे ना, राहू दे ना.
हेलिकॉप्टर म्हणून, हे बघा हेलिकॉप्टर म्हणून
हे घ्या.
हेलिकॉप्टर उडीतोय बघून यामध्ये.
बघण्यामध्ये. तर आता माहिती का त्या त्याला आता घेऊन जाणार आहेत आणि त्याच्या आणणार आहेत लेग पीस करून. तर संध्याकाळी मस्तपैकी बाजरीची भाकर बनवायची का बिर्याणी बनवायची ते तू सांग,
माझ्याकडे आण नका बरं का, मी त्याला हाणीन.
काय बनवायची बाबा?
होय द्या मग मला.
काय बनवायचं?
काय बी म्हण तू सांग.
तू सांग.
भाकरीने बनवा,
आम्ही बनवू
हा
गप्पा ना भाऊजी.
भाकरीने मस्त चुरून खाता येते.
भाकरी भाजी घाल रे.
गावरान कोंबडा आहे.
एकच मस्त मसालेदार मसालेदार मटन आणि मस्त रसा आणि बाजरीची भाकर.
ए, सांगा ना प्रीतम भाऊजीला.
वर्गालाही नटायला आहे मधात, वर्गालाही नटायला आहे.
हं.
भाऊचा बड्डे म्हणून,
हं, बरं आम्ही
तर चला भेटू आपण
भाऊचा बड्डे
येतो जाऊन.
दुसरीकडे.
हो.